गणेशोत्सव हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. या उत्सवात गणपतीची मूर्ती घरी आणून त्याची पूजा केली जाते आणि काही दिवसानंतर तिचे विसर्जन केले जाते. गणेश विसर्जनाच्या संदर्भात आपण माहिती जाणून घेऊयात. गणपती विसर्जन कधी करावे? गणपती विसर्जन सामान्यतः अनंत चतुर्थीच्या दिवशी केले जाते. हा दिवस गणेश चतुर्थीच्या दहा दिवसांनी येतो. दोन हजार पंचवीस साली अनंत चतुर्दशी सहा सप्टेंबर रोजी आहे. अनेक ठिकाणी काही लोक आपल्या सोयीनुसार आणि परंपरेनुसार गणपतीला दीड, तीन, पाच, सात किंवा अकरा दिवसांनी विसर्जन करतात. दीड दिवसांचा गणपती अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, तीन दिवसांचा गणपती एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, पाच दिवसांचा गणपती एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सात दिवसांचा गणपती दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस, अकरा दिवसांचा गणपती अनंत चतुर्दशी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. गणपती विसर्जनाचा शुभ मुहूर्त. गणपती विसर्जन नेहमी शुभ मुहूर्तावर करावे. प्रत्येक दिवसासाठी वेगवेगळे मुहूर्त आहेत. दीड दिवसांचे गणपती विसर्जन अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, दुपारचा मुहूर्त तीन वाजून पस्तीस मिनिटांनी ते सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत. रात्रीचा मुहूर्त आठ वाजून बारा मिनिटांपासून ते बारा वाजून तेवीस मिनिटांनी. उषाकाल मुहूर्त अठ्ठावीस ऑगस्ट तीन दहा ते चार एक तेहतीसपर्यंत. तीन दिवसांचे गणपती एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळचा मुहूर्त पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ते दहा वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत. दुपारचा मुहूर्त बारा वाजून बावीस मिनिटांनी ते एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत. संध्याकाळचा मुहूर्त पाच वाजून दहा मिनिटांनी ते सहा वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत. पाच दिवसांचे गणपती विसर्जन एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळचा मुहूर्त सात वाजून चौतीस मिनिटांनी ते बारा वाजून एकवीस मिनिटांपर्यंत. दुपारचा मुहूर्त एक वाजून सत्तावीस मिनिटांनी ते तीन वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत. संध्याकाळचा मुहूर्त सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी ते दहा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत. सात दिवसांचे गणपती विसर्जन दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळचा मुहूर्त नऊ दहा ते दोन दहापर्यंत. दुपारचा मुहूर्त तीन पस्तीस ते सहा चाळीसपर्यंत. रात्रीचा मुहूर्त आठ वीस ते दहा पन्नासपर्यंत. अकरा दिवसांचे गणपती विसर्जन अनंत चतुर्दशी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळचा मुहूर्त सात छत्तीस ते नऊ दहापर्यंत. दुपारचा मुहूर्त बारा एकोणीस ते पाच वाजून दोन मिनिटांपर्यंत. संध्याकाळचा मुहूर्त सहा वाजून सदतीस मिनिटांनी ते आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत. गणपती विसर्जन करण्याची पूजा. उत्तर पूजा. विसर्जन करण्यापूर्वी गणपतीची उत्तर पूजा करावी. यामध्ये गणपतीची मूर्ती असलेल्या आसनावर हळदी कुंकवाचे स्वस्तिक काढावे. नवीन वस्त्र. गणपतीला नवीन वस्त्र परिधान करून कुंकवाचे तिलक लावावे. नैवेद्य. विसर्जनापूर्वी गणपतीला शेवटचा नैवेद्य अर्पण करावा. संपूर्ण कुटुंबाने एकत्र येऊन गणपतीची आरती करावी.
आणि पुढच्या वर्षी लवकर या अशी प्रार्थना करावी. गणपतीची मूर्ती लाकडी पाटावर ठेवून ती सुरक्षितपणे विसर्जनाच्या ठिकाणी घेऊन जावी. शक्य असल्यास मूर्तीचे विसर्जन वाहत्या पाण्यात करावे. जर ते शक्य नसेल तर तुम्ही कृत्रिम तलावात किंवा घरीच एका मोठ्या बादलीत विसर्जन करू शकता. विसर्जनाच्या वेळी काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. पूजेसाठी तुळस आणि बेलपत्र वापरू नये. त्याऐवजी एकवीस दुरांची जुडी अर्पण करणे योग्य आहे.